पुढे जाऊयात. शिर्डीचे साई बाबा बदनामी जिहादचे शिकार असं वक्तव्य कालिचरण महाराज यांनी केलंय. साईबाबांना मुस्लिम घोषित करण्याचं मोठं षडयंत्र रचण्यात आलं असंही कालिचरण महाराज यांनी म्हटलं. साई संस्थांची संपत्ती मुस्लिम वक्फ बोर्डाला देण्याचा डाव होता अशी टीका, असा आरोप सुद्धा कालिचरण महाराज यांनी केलाय.
साईबाबा जर मुसलमान घोषित झाले तर काय होईल? साईबाबा मंदिराची सगळीच्या सगळी करोडो अरबो रुपयाची प्रॉपर्टी मुस्लिम वक्फ बोर्डच्या ताब्यात जाते आणि त्यांना मुसलमानी जेहादी व्यक्तीच पॉवरफुल होणार. भारतात इस्लामिक राष्ट्र बनवण्यासाठीच ते प्रॉपर्टी वापरण्यात येणार. जितकेही साईबाबाचे मंदिर आहे ते सगळे सगळे मुस्लिम वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीत जातील. तिथल्या मूर्त्या साईबाबाच्या फोडून टाकण्यात येतील, पण तिथं नमाज पडणं चालू होईल. हे लोक रस्त्यावर नमाज पडतात. त्याला तर मंदिर आहे तेच भेटले मग साईबाबाचे. साईबाबाचे जे कट्टर भक्त आहेत ते सगळे सगळे मुसलमान होतील.